मी सोमनाथ वैद्य, दक्षिण सोलापूर विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी आज मी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्याकडे पक्षाची अधिकृत उमेदवारी मला मिळावी यासाठी मी माझा अर्ज प्रदेशाध्यक्ष साहेबांकडे दिलेला आहे. त्यासोबत जे मला नगरसेवकांनी पाठिंब्याचं पत्र दिलेलं आहे तेही मी पक्षाकडे सादर केलेलं आहे. धन्यवाद. मी सोमनाथ वैद्य, दक्षिण सोलापूर विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी आज मी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्याकडे पक्षाची अधिकृत उमेदवारी मला मिळावी यासाठी मी माझा अर्ज प्रदेशाध्यक्ष साहेबांकडे दिलेला आहे. त्यासोबत जे मला नगरसेवकांनी पाठिंब्याचं पत्र दिलेलं आहे तेही मी पक्षाकडे सादर केलेलं आहे. धन्यवाद.